जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी गणंजय रहाटे मुग्या म्हणून तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो. सुप्रभात मित्रांनो, साईमय सकाळ सगळ्यांना. हा आहे आपल्या पदयात्रेचा स्वर्गसुखाचा दिवस दुसरा. ठाण्याहून आम्ही निघालेलो आहोत. खूप खूप धमाल आली काल आणि आजचा दिवसही खूपच जबरदस्त असणार आहे. चला, काही ठिकाणी कॉपीराईट लागलं आहे त्यामुळे ते पार्ट कट करावे लागले आहेत अथवा ते मग तिथे तुम्हाला म्यूट दिसेल. बाकी श्री स्वामी समर्थ. चला, ओम साईराम. ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय नमः. श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय नमः. ये ना पाटी. <laughs> ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय नमः. ओम ओम साईराम. हो, हा आहे निशाणीचा झेंडा. याला निशाणी असं म्हटलं जातं आणि सर्वात पुढे निशाणी चालते आणि निशाणीच्या मागे मग सगळे पदयात्री चालतात. तर हा नियम आहे की निशाणीच्या पुढे कुठल्याही पदयात्रीने जायचं नसतं. तर हो, ही आहे निशाणी. आणि आज दुसऱ्या दिवशी सुरुवात आम्ही निशाणी घेऊन सुरू केली आहे. नामस्मरण कंटिन्यू चालू असतं आणि निशाणी घेऊन प्रत्येक पदयात्री चालत असतो. शिटी वाजल्यानंतर तुम्हाला थांबायचं आहे आणि जो दुसरा असेल मागचा तुमच्या, तो निशाणी घेणार आणि मग पुढे जाणार. हे सेम असतं अब्दागिरीच्या बाबतीत वगैरे पण. जे आपले सोबतचे आहेत पदयात्री, त्यांनी शिटी वाजवली निशाणी जे की आपल्याला थांबायचं आहे आणि मग जो आपल्या मागचा पदयात्री असेल तो निशाणी आपल्या हातात घेतो. चला तर, ओम साईराम, श्री स्वामी समर्थ.
ओम श्री साईनाथाय नमः. कुठलंही देऊळ आलं की त्याच्यासमोर थांबून आपल्याला नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. कोणतंही मंदिर आलं की आपल्याला तिथे थांबायचं आहे आणि श्री सच्चिदानंद सद्गुरू साईनाथ महाराज हा आवाज द्यायचा आहे आणि मग पुढे जायचं आहे. ओम साईराम. भिवंडी भिवंडी ब्रिजचं इथे काम चालू आहे. ओम साईराम. खूप छान निसर्गरम्य असं वातावरण.
साईराम.
ओम साईराम.
ओम साईराम. आमचा मित्र जा रहे,
हे बघा. हा बोल, काय बोलतो?
आमचा मित्र जा रहे.
हा आणि हा
ओ सुधीर भाई, आमच्या काय सांगितलं सांग, दो सांग
<laughs> भाऊ आपला marathi शिकलाय.
marathi शिकला.
हा
हा.
ओम साईराम.
ओम साईराम.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ महाराज.
अवधूत चिंतन गुरुदेव दत्त.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
जय सद्गुरु श्री शाणबसवेश्वर महाराज की, श्री कोत्तल बसवेश्वर महाराज की
जय. जय. श्री साई जय जय साई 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 श्री साई जय जय साई साई.
ओम साई श्री साई जय जय साई साई. ओम साई श्री साई जय जय साई साई. ओम साई श्री साई जय जय साई साई. ओम साई श्री साई जय जय साई. ओम साई श्री साई जय जय साई साई. ओम साई श्री साई जय नमः. ओम श्री साई नाथाय नमः. तर आत्ताच नाश्त्याचा स्पॉट आलाय. हो, आम्ही थांबलो इथे, तुम्हाला दाखवतो. पोहे आहेत आणि अजून काय आहे ते तुम्हाला दिसेल. Let's see. Shri Swami Samarth. हे बघा, हे बघा, सर्व पदयात्री रेस्ट करतायत आणि काही नाश्त्यासाठी थांबलेत. थोडी लाईन आहे त्यामुळे बरेच जण थांबलेत. माझ्या पाठी पण बघू शकता. येस, ओम साईराम. नाश्ता स्पॉट. गणू भाव, नाश्ता केलास तू बाबा? साईराम साईराम.
पहिला नाश्ता आहे नमा.
ओके, येस, चला, सगळे सेवा करतात. ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम. बाबांना इथे विराजमान केले गेले आणि यस, सगळे आपले पदयात्री. साईराम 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 साईराम. हे बघा, ही आहे सेवा. ओम साईराम. हे बघा, ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम. आणि आपल्या बंधुराज, वा वा, ओम साईराम, ओम साईराम, साईवारे. तर आता आलेला आहे आपला दुपारचा स्पॉट आणि येस, आता आपण बघू, मगासारखेच पालखीचं स्वागत होणार आहे. ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय नमः. श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय नमः.
येस, अशा प्रकारे आपली पालखी आता पोहोचलेली आहे आपल्या दुपारच्या स्पॉटवर. आणि हे बघा, आपल्या बॅगा सगळ्या लागलेल्या आहेत. आपल्या बॅगा शोधायच्या आहेत आणि आपल्याला जायचं आहे. माझी बॅग इथेच मला भेटली.
तुम्हाला
येस, आणि बाकीचे सगळेजण आपापल्या बॅगा घेतील, आपापला स्पॉट बघतील कुठे त्यांना आराम करायचा आहे, काय करायचं आहे. आता इथे आंघोळ होणार, जेवण होणार, थोडं रेस्ट होणार आणि मग आम्ही निघणार. तर चला जरा मी फ्रेश होतो, बॅग बिग सगळं सेट करून घेतो. ओम साईराम, श्री स्वामी समर्थ.
लाईक
ओम साईराम, श्री स्वामी समर्थ. माऊली, आता आंघोळ वगैरे करून झाली, आम्ही मस्तपैकी फ्रेश झालो. आणि अभिषेक अभिषेक बुवांनी खूप छान अशी पुरणपोळी आणलेली आहे. कर्नाटक गुलबर्गाची पुरणपोळी, म्हणजे तीळ पण आहे त्याच्यामध्ये मिक्स, तशी चव लागते. मी काय फूड vlogger नाही, त्यामुळे त्याच्यातले कंटेंट मी परफेक्ट सांगत असेन हे पण कंपल्सरी नाही आहे, <laughs> तर समजून घ्या. पण पुरणपोळी आहे एवढं नक्की खूप छान आहे. त्याबद्दल अभिषेकचे जाहीर आभार, आभार, आभार. चला, श्री स्वामी समर्थ.
श्री सच्चिदानंद
हां, सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु
गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै नमः. भूर्भुवः स्वः सद्गुरु साईनाथ देवताभ्यो नमः. सकलोपचारार्थे गंधाक्षपुष्पय संपूज्य अथ धूपः. वनस्पती रसोद्भूतो गंधाक्षो गंध उत्तमम आग्रय सर्वदेवानां धूपोऽयं विधिक्रियतमाः. धूपो माहं ग्रंपयामि, दीपं दर्शयामि. चन्द्रमा मनःसोजा चक्षुः सूर्यो अजायत, श्रोताद्वारमुखादग्निरजायत. दीपं समर्पयामि. दीपानान्ते उपहार निवेदयार्थे उपहार नैवेद्यं निवेदयामि. चतुरस्रमन्दधेनुं मुद्रा धेनुमुद्रां प्रदर्शयेत. गायत्री मन्त्रादि प्रार्थानि प्रोक्षयेत. नैवेद्यं निवेदयामि. ॐ स्वाहा, ॐ व्यानाय स्वाहा, ॐ उदानाय स्वाहा, ॐ समानाय स्वाहा, ॐ ब्रह्मणे नमः. मद्यपानीयं समर्पयामि. पुनर्नैवेद्यं निवेदयामि. ॐ प्राणाय स्वाहा, ॐ अपानाय स्वाहा, ॐ व्यानाय स्वाहा, ॐ उदानाय स्वाहा, ॐ समानाय स्वाहा, ॐ ब्रह्मणे नमः. हस्तप्रक्षालनं समर्पयामि, मुखप्रक्षालनं समर्पयामि. सद्गुरु साईनाथ देवताभ्यो नमः. प्रार्थनापूर्वक नमस्कारं करोमि. श्री सच्चिदानंद
आनंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
आरती करू बाबांची
आरती करू साईची आरती, करू बाबांची आरती. उठा उठा हो बांधव, ओवाळू हार माधव, साई माधव, ओवाळू हार माधव. करुनिया स्थिर मन, पाहू गंभीर हे ध्यान. कृष्णनाथा दत्त साई, धरो चित्त तुझे पायी. आरती साई बाबा. आविसी दया घना, ऐसी तुझी माव. ते नाम ध्याता, हरे संस्कृती व्यथा. आरती साई बाबा. कलियुगी अवतार, सगुण परब्रह्म साचार. भव भय निवारी, भय निवारी. सांभाळ आपुली भाक, आपुली भाक. द्यावा दासा विसावा, भक्ता विसावा. आरती साई बाबा. राजाय प्रसय्य साहिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे. समे कामान कामाय मावे अनंता मुखासंकर्षणं सद्गुरु साईनाथं. आनंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. पहिल्या दिवशीचा जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये थोडा कॉपीराईटचा प्रॉब्लेम झाला होता, ते मी काय झाला होता ते नंतर सांगतो. आता दुपारचा जो महाप्रसाद आहे त्याला सुरुवात करतोय. हे बघा, ओम साईराम. वाटाणा बटाट्याची पण भाजी आहे, पण वाटाण्याचा मला त्रास आहे त्यामुळे मी नाही खात आहे. बाकी ओम साईराम. आपल्यासोबत आहेत गणेश भाऊ आपला. ओम साईराम, ओम साईराम. चला, श्री स्वामी समर्थ. तर आता जस्ट महाप्रसाद ग्रहण करून झाला आणि अहोभाग्य म्हणजे आपल्या मुंबईतील साई सेवक जी पालखी आहे, नामांकित पालखी, त्याचे एक पदाधिकारी संजय पुण्यार्थी साहेब हे आलेले आहेत.
नाही आता.
तर ओम साईराम.
साईराम साईराम, ओम साईराम.
बाकी काय म्हणता? मला आता कळलं दादाकडून की तुम्ही खूप सहकार्य म्हणजे आधी पण करत होतात, म्हणजे बाबा सेवा करून घेत होतात.
बाबांचं हे हो, आपण काही नाही, बाबांकडे नाही होतं ते सगळं करणार नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. बाकी काय सांगाल?
एकदम चांगलं. तुम्हाला आता पुढचं वर्ष पंचवीसावं वर्ष आता आता मला समजलं आहे, त्याच्यासाठी हार्दिक शुभेच्छा पंचवीसाव्या वर्षाचं.
हां, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
नाही पुन्हा अगदी अगदी नक्की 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 येणार.
आणि तुम्ही आवर्जून मा म्हणजे माझा अशी इच्छा आहे की तुम्ही नऊ दिवस पंचवीसव्या वर्षी यावं, ट्राय करा.
अरे नाही, नक्की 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 प्रयत्न करणार करणार.
हो, चालेल चालेल. चला, ओम साईराम.
साईराम साईराम.
साईराम. तर आत्ता श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
साईराम श्री स्वामी समर्थ.
तर आत्ता आम्ही थांबलेलो आहे यासाठी, कारण की आता आलाय पा पाणी प्यायचा स्पॉट आणि दरवेळेस असतो तो मध्ये मध्येच पाणी प्यायचा स्पॉट, पण प्रत्येक वेळेस मी दाखवत नाही कारण की नऊ दिवस आहे, नऊ दिवसामध्ये बऱ्याच गोष्टी दाखवायच्या आहेत. हे बघा, श्री स्वामी समर्थ. ओम श्री साई नाथाय नमः. आणि हे बघा, इथे पाण्याचे छोटे छोटे जार ठेवलेले आहेत. ओम साईराम, ओम साई. तर आता झालेली आहे संध्याकाळ आणि संध्याकाळच्या बाबांच्या आरतीसाठीचा जो थांबा असतो, जो स्पॉट असतो, तिथे आम्ही आता थांबलेलो आहे. तर दाखवतो मी तुम्हाला एकदा स्पॉट तो. सगळेजण आराम करतायत. हे बघा,
मी आराम आले का आराम फक्त गाणी नाही रे मी.
हे सुधीर बुवा, हा बघा आपला भाऊ मल्लू, खूप पाठी होता तो, कारण अभिच्या पायाला फोड आला. दाखव, हे बघा, अभिच्या पायाला फोड आलेत, त्यामुळे दोन्ही पायाला, आणि त्यामुळे त्याला चालायला जमत नाही आहे.
मेरे को भी दो तीन है.
सो तो बसला गाडी, म्हणजे पहिल्या पाण्याच्या स्पॉटपर्यंत आल्यानंतर बसला गाडीत. बाकी हा बघा गुरव भाऊ. ओम साईराम, ओम साईराम.
छोटा होगा मेरा, बड़ा भी नहीं, छोटा छोटा होगा इधर.
आणि तिकडे आतमध्ये बाबांची पालखी आहे. त्यानंतर आता इथे चहा नाश्ता पण होणार.
मामाला
तर चहा नाश्त्याचा स्पॉट इथे आहे.
ಅಣ್ಣ ಹೇಳು, ನೀಗ ಈಗ ನಾ ಹಾರ್ಸ್ಬಿಡಿದೆ ನನ್ನ ಮನಸ್ಸಿಗೆ ನಾ ಕರೆದಿನ
ते बघा, पाणी, चहा नाश्ता तिकडे असणार आहे. आणि तो बाबांचा रथ ह्यावेळेस थोडा छोटा आहे, पण येस आहे.
ನಾನು ಕರೆ ನಾ ಬರೋದಿಲ್ಲ, ನೀ ಸುಂತ ಸುಮ್ಮನ ಸುಮ್ ಕಷ್ಟ ಅವ್ರೇನ್ ಕಟ್ ಮಾಡ್ತಾರ.
हा हा काय बोलतोय कळत नाही आहे, काय नाही साहेब.
काय नाही साहेब, काही चांगल्याचे फुल चांगलं चांगलं.
<laughs> चांगलं, साईराम, <laughs> ओम साईराम.
साईराम, ओम साईराम.
ओम साई श्री साई जय जय साई साई.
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 ओम साई श्री साई जय जय साई साई. आनंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. तर फायनली आता आम्ही आमचा जो रात्रीचा पालखी थांबा आहे तिथे पोहोचलेलो आहे. आणि जो नेहमीचा आमचा पालखी थांबा असतो जिथे मंदिर आहे, तर त्याच्या एक मला वाटते दोन शंभर दोनशे मीटर पुढे असेल, तर तिथे आम्ही पोहोचलेलो आहे. बस खूप भारी वाटतंय.
ऐक ना,
तुम्हाला मी दाखवतो, खूप हॉलसारखं आहे, बाहेर पण आहेत अजून. तर इथला आतला माहोल दाखवतो तुम्हाला.
होतं का बघ, नाही तर मग असंच उभं लागेल.
ओम साईराम. हे बघा सचिन बुवा, अभि, हे बघा ओम साईराम.
उलटा नाही, असा आडवा.
आणि तिथे पालखी.
साईराम साईराम साईराम.
कालचा ब्लॉग तुम्ही पाहिला असेल तर त्याच्यामध्ये थोडासा प्रॉब्लेम झाला आहे कॉपीराईट्सचा. ॲक्च्युली संतूने गाणं गायलं होतं, त्याच्या पाठे म्युझिक लावलं होतं आणि त्यामुळे कॉपीराईट्स पडलं आणि कॉपीराईट्स पडल्यामुळे मला ते म्यूट करावं लागलं. मी बघत होतो की सॉन्ग रिप्लेस करायला, पण सॉन्ग रिप्लेस नाही होऊ शकलं. सो that ते म्यूट करून व्यवस्थित झालं. आणि दुसरा एक पार्ट होता जिथे मी निघालो तुम्ही येता का गाणं होतं आणि त्याच्यावर सगळे नाचत होतो आम्ही, तर त्याचा पण कॉपीराईट्स पडला आणि ते तो पार्टच ट्रिम करावा लागला. सो असा प्रॉब्लेम झाला. बघू आता नेक्स्ट कुठे असं झालं नाही पाहिजे, म्हणून मी नेहमी माझ्या व्लॉगमध्ये ट्राय करतो की असे कॉपीराईट्स पडून मेन चांगले मोमेंट जायला नको, म्हणून मी मोजक्याच गोष्टी, सिलेक्टेड गोष्टीच शूट करतो. आता तुम्हाला हे व्लॉग कदाचित छोटे वाटत असतील, पण असं आहे की आता नऊ दिवस आहेत, तर नऊ दिवसामध्ये थोड्या थोड्या गोष्टी दाखवून तुम्ही बोर पण नाही झाले पाहिजे, त्याच त्याच गोष्टी नाही दिसल्या पाहिजे, म्हणून थोड्या थोड्या वेगवेगळ्या गोष्टी दाखवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर चला, बाकी आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जे आपल्या चॅनलला नवीन आहेत त्यांनी आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या मित्रमंडळीसोबत, परिवारासोबत, सगळ्यांसोबत शेअर करा. खा प्या, मस्त राहा, आपल्या परिजनांची काळजी घ्या. स्वामी सेवेत, आईवडिलांच्या सेवेत सदा लीन राहा. जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. श्री स्वामी समर्थ. ओम साईराम.